राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा नवीन ट्विस्ट निर्माण झाला असून राज्यात अजित पवारांच्या पक्षाला आता बाहेरचा रस्ता. मित्रांनो, मुंबईसह देशभरातील सर्वात मोठी बातमी. अजित पवार सत्तेत आल्यापासून अजित पवार या सरकारमधून कसे बाहेर पडतील यासाठी शिंदेगट सर्वतोपरी प्रयत्न करत होता. त्यानंतर लोकसभेला भाजपला मोठा फटका बसला आणि त्यानंतर अजित पवारांना कशा प्रकारे आपण बाहेर करावं यासाठी भाजपा प्रयत्न करू लागली. या दोन्ही पक्षांना अजित पवार नको होते. यातच आज मंत्री तानाजी सावंत यांनी अजित पवार यांना सर्वात मोठा दणका दिला आहे. तानाजी सावंत यांनी म्हटलंय की मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बिलकुल आवडत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेत्यांच्या जर कॅबिनेटमध्ये मी मांडीला मांडीला बसलो तर बाहेर आलं की मला लगेच उलट्या होतात. एवढं आमचं आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं वैर आहे, असं तानाजी सावंत यांनी म्हटलंय. गेलेल्या लोकसभेला आम्ही त्याला कोणतीही मदत केली नाही. मी एकाही लोकाला, एकाही माणसाला म्हटलं नाही की यांना अजित पवारांना मदत मत द्या. त्यामुळे सध्या तानाजी सावंत यांचा हा व्हिडिओ सध्या सगळीकडे व्हायरल झाल्याने आता महायुतीतून अजित पवार बाहेर पडणार अशी शक्यता निर्माण झाली आहे. अजित पवारांच्या नेत्यांनी उघड म्हटलंय की आता आपल्याला महायुतीमध्ये नको, आपण आपल्या बाहेर पडा. परंतु तानाजी सावंत यांचं हे सर्वात मोठं वक्तव्य आता अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढणार. मित्रांनो, आपणास काय वाटतं, अजित पवारांनी सत्तेतून बाहेर पडून पुन्हा उद्धव ठाकरे शरद पवारांसोबत यावं का? आपल्या प्रतिक्रिया द्या.